AWAZ कसमादेचा. मालेगाव शहरात 2008 साली झालेल्या बॉम्ब ब्लास्ट खटल्याचा 31 जुलै रोजी कोर्ट देणार निकाल. आजही बॉम्ब ब्लास्टच्या इतिहासाच्या वाईट खुणा मालेगाववर आहेत कोरलेल्या. बॉम्ब ब्लास्टमुळं बंद पडलेले घड्याळ, तिची आजही वेळ 9 वाजून 35 मिनिटं जशीच्या तशी. ब्लास्टमुळं उद्ध्वस्त झालेलं दुकान, त्याच्या शटरला लागलेले छर्रे आजही जसेच्या तसे. बॉम्ब ब्लास्टच्या आरोपींना कडक शिक्षा देण्याची बॉम्ब ब्लास्टमध्ये मृत्युमुखी पडलेल्या 10 वर्षीय मुलीच्या वडिलांची मागणी. आजही आपल्या मृत्युमुखी पडलेल्या मुलीचा फोटो घेऊन फिरत असतो तो बाप. कोर्ट त्यांना दोषी ठरवते की निर्दोष याकडे देशाचं लागलंय लक्ष. ज्या भिक्खू चौकात बॉम्ब ब्लास्ट झाला होता त्या ठिकाणीही काही दुकानांच्या शटरला छर्ऱ्यामुळे पडलेले छिद्र आजही कायम असून इतकंच नव्हे तर एका हॉटेलमध्ये भिंतीवर असलेली घड्याळ बंद पडली होती. ती घड्याळ बॉम्ब ब्लास्टची आठवण म्हणून हॉटेल मालकानं आजही त्याच भिंतीवर तशीच ठेवली आहेत. बॉम्ब ब्लास्ट झाल्यानंतर बंद पडलेली ही घड्याळं आजही बंद असून त्यात 9 वाजून 35 मिनिटं दाखवलं जात आहे. याचा अर्थ बॉम्ब ब्लास्ट 9 वाजून 35 मिनिटांनी झाला होता. त्यावेळी घडलेला प्रकार सांगताना हॉटेल मालक खालील अहमद काहीसे भावूक झाले.
मेरा नाम जलील अहमद उर्फ लल्लू है और मैं एक छोटा मोटा सोशल वर्कर हूँ. उस वक्त तो 17 साल पहले जो हुआ था, यहाँ पर सामने गाड़ी लगा था और ये घड़ी उसी वक्त से लगी हुई है और ये जितने भी निशान हैं सब वो छर्रे के हैं. दीवार पर, वहाँ पतरे पर, ये ऊपर पतरे पर, ये सब छर्रे के निशान है. गाड़ी ब्लास्ट हुई थी 9:35 को 28 रमज़ान. बस अपन तो यही चाहेंगे कि इंसाफ सही हो और कुछ नहीं, दूसरा हमसे कुछ मतलब नहीं है. इंसाफ सबको मिले, जो हुआ उसका गलत हुआ है उसका इंसाफ मिलना चाहिए, बस वो बात सही है इतनी, और कुछ बोल नहीं सकते.
या बॉम्ब ब्लास्टमध्ये जे 6 लोक मृत्युमुखी पडले होते त्या 10 वर्षाची परवीन देखील होती. ती वडापाव घेण्यासाठी घराच्या बाहेर पडली होती आणि बॉम्ब ब्लास्टमध्ये तिचा मृत्यू झाल्याचं तिच्या वडिलांनी सांगितले.
ते माझी मुलगी होती फरीन शेख लियाकत. ते भिकू चौकात 29/9/2008 बंबलाट झाले होते तिकडे. त्याच्या पण माझी मुलगी होती, वडापाव आणायला गेली होती का आणि सब इकडे तिकडे पडून राहिले होते. मी बाहेर निघलो, ते नंतर घरी गेले. माझी बायको सांगितले, म्हणजे मुलगी तो आपली आहे म्हणे का. आणि म्हणजे ते त्या 10 वर्षाची आहे, येऊन जाईल घरी. हां, माझी बायको गेली फरहान हॉस्पिटलला. फरहान हॉस्पिटलला माझी बायको गेली आणि मुलगी म्हणजे आपली मुलगी आहे तो का तर आपली मुलगी आहे. नंतर मी गेले तिकडे, मी गेले म्हणजे फरहान हॉस्पिटलला नाही आहे, वाडिया पण जाऊ तुम्ही. वाडिया पण गेले मी, वाडिया पण मला दाखवून नाही दिले नाही.
काय झालं होतं तुमच्या मुलीचं?
बम ब्लास्ट झाले.
मृत्यू झाला तिथे.
हां.
मग आता त्या केसचा निकाल लागतोय, काय तुमची अपेक्षा आहे?
कोर्टला आमचं हे म्हणणं आहे, त्यांना सजा भेटायला पाहिजे. हेमंत करकरे साहेबला धरले, त्यांना सजा भेटायला पाहिजे.
या प्रकरणात दोषी असलेल्यांना कडक शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. या 17 वर्षापूर्वी झालेल्या मालेगाव बॉम्ब ब्लास्ट प्रकरणी आता काय निकाल लागतो, ते निर्दोष सुटतात की त्यांना शिक्षा मिळते हे बघणं महत्त्वाचं ठरेल.